नमस्कार मुलांनो, आजपर्यंत आपण संस्कृतमधले श्लोक, स्तोत्र, सुभाषित, कोडी म्हणजेच प्रहेलिका हे सगळं बघितलं, बरोबर? आता आज की नाही एक गंमत सांगणार आहे. आज मी तुम्हाला आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांना संस्कृतमध्ये काय म्हणतात हे सांगणार आहे आणि मग आपला अगदी माहितीचा एक श्लोक म्हणून दाखवणार आहे. ऐका हां. केशः म्हणजे केस, कपोलः म्हणजे गाल, ओष्ठः ओठ, दंतः दात, कर्णः कान, कंठः गळा, स्कंधः म्हणजे खांदा, भुजः म्हणजे दंड, हस्तः किंवा करः म्हणजे हात, नखः नख, पादः म्हणजे पाय, उरुः म्हणजे मांडी, नासिका किंवा घ्राणम म्हणजे नाक, जिव्हा म्हणजे जीभ, जंघा म्हणजे गुडघ्यापासून खालचा पाय, अंगुली म्हणजे बोट, मस्तकम किंवा शिरम, शिरः म्हणजे डोके, ललाटम किंवा भालम म्हणजे कपाळ, नेत्रम म्हणजे डोळे, मुखम म्हणजे तोंड, वदनम म्हणजे चेहरा, वक्षस्थलम म्हणजे छाती, रक्तम रक्त, जानू गुडघा, चर्म त्वचा, नाभी म्हणजे बेंबी आणि कटी म्हणजे कंबर. आता मी तुम्हाला श्लोक ऐकून दाखवते. जे कोणी रामरक्षा म्हणतात की नाही रोज, त्यांना तर अगदी तोंडपाठ असेल. ऐका हां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः, कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रः प्रियश्रुतिः, घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः, जिह्वा विद्यानुधुः पातु कण्ठं भरतवन्दितः, स्कन्धौ दिव्यानुधुः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः, करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्, मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः, सुग्रीवेशः कटी पातु सक्तिनी हनुमत्प्रभु, ऊरू रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत, जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः, पादौ विभीषणः श्रीधः पातु रामोऽखिलं वपुः.
काय माहिती आहे ना हा श्लोक तुम्हाला? आपला रामरक्षेतलाच श्लोक आहे. तर तुम्हाला आता कळलं असेल की मगाशी मी जे आपल्या शरीराच्या अवयवांची नावं तुम्हाला सांगितली ना संस्कृतमधून, त्यामधली काही नावं या श्लोकात आली आहेत, हो की नाही? तर तुम्ही काय करा, परत एकदा ती नावं ऐका आणि या श्लोकामध्ये कुठली कुठली त्यातली नावं आली आहेत आणि त्याचा काय अर्थ आहे हे नक्की आम्हाला कळवा पुढच्या गोष्टीपर्यंत. काय तर या श्लोकात असं सांगितलंय की या सगळ्या शरीराच्या माझ्या अवयवांचं हे प्रभू श्रीरामचंद्र तू रक्षण कर, म्हणजेच मला छान सुदृढ निरोगी कर. किती छान श्लोकांचे अर्थ आहेत की नाही आपले. चला आता आजच्या गोष्टीची वेळ.
आजची संस्कृत गोष्ट आहे दोन भावांच्या भांडणाची. आणि हे दोन भाऊ म्हणजे गणेश आणि कार्तिकेय. चला तर मग ऐकूया. कथायाः नाम गणेशस्कन्दयोः कलहः. शिवः कैलासे वसति, पार्वती तस्य भार्या. स्कन्दः गणेशः च शिवपार्वत्योः पुत्रौ. कार्तिकेयः ज्येष्ठः, गणेशः कनिष्ठः. एकदा तौ क्रीडतः स्म. अकस्मात् तयोः विवादं रुदनं च पार्वती शृणोति. सा गृहात् बहिः आगच्छति. सा पश्यति गणेशः रोदति इति. जननी पृच्छति, हेरम्ब, किमर्थं रोदिषि? गणेशः उत्तरति, एषः कार्तिकेयः मम कर्णौ लुठति, अपि च मम शुण्डां मिमिते. मम दीर्घान् शुण्डान् पश्यति, सततं हसति च. षडाननः वदति, अम्ब, मम षड् आननानि सन्ति. एषः मम 12 लोचनानि वारं वारं गणयति. एवं द्वयोः बालभावं कृतककलहं च दृष्ट्वा पार्वती हसति. एतेन कलहेन बालसुलभक्रीडया च तस्याः मनोरञ्जनं भवति. स्नेहेन सा तौ आलिंगति. आता याचा marathi अर्थ ऐकूया. गोष्टीचं नाव आहे गणेश कार्तिकेयाचं भांडण. शंकर कैलास पर्वतावर राहत. पार्वती ही त्यांची पत्नी म्हणजेच बायको. स्कंद आणि गणेश ही शिवपार्वतीची मुलं होती. स्कंद म्हणजे कार्तिकेय हा मोठा, तर गणेश हा धाकटा.
एकदा ते दोघं खेळत होते. अचानक त्यांच्या भांडणाचा आणि रडण्याचा आवाज पार्वतीने ऐकला. ती घरातून बाहेर आली. तिने बघितलं की गणेश रडतोय. आईनी म्हणजेच पार्वतीने विचारलं, हे रंब, का रडतोयस? गणेश म्हणाला, हा कार्तिकेय माझे कान पिळतोय आणि माझी सोंड पण मोजतोय. माझी लांब सोंड बघून सारखा सारखा हसतोय. षडानन म्हणजे कार्तिकेय म्हणाला, आई, माझी 6 तोंड आहेत. हा माझे 12 डोळे सारखे सारखे मोजतोय. अशा प्रकारे दोन्ही भावंडांची लुटूपुटूची भांडणं पाहून पार्वती हसली. त्यांचं त्यामुळेच मनोरंजन होत होतं. तिने प्रेमाने दोघांना जवळ घेतलं. काय, कशी वाटली आजची लुटूपुटूच्या भांडणाची गोष्ट? आवडली ना? चला तर मग आता भेटूया पुढच्या गोष्टीच्या वेळी. अच्छा.